कुख्यात गुंड Nilesh Ghaiwal सध्या फरार आहे. पुण्यातील गोळीबार प्रकरणानंतर पोलीस त्याच्या मागावरती आहे. त्याच्या सगळ्या संपत्तीवरती जप्ती आणली जाते. त्याला परदेशातून परत आणण्यासाठी प्रयत्न देखील सुरू आहेत. या सगळ्यात घायवळचे एकामागून एक कारनामे समोर येत आहेत. त्यामुळे घायवळच्या गळ्याभोवतीचा फास आणखीन घट्ट होण्याची शक्यता आहे. या दरम्यान आता घायवळ आणि त्याच्या पोरांचा नवा कारनामा समोर आलाय. एका नेत्यावरती झालेल्या जीवघेणा हल्ला देखील घायवळनंच घडवून आणल्याचं आता समोर आलंय. प्रकरण नेमकं काय आहे पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. अहिल्यानगरमधील नानज्जे येथील बाजारतळ परिसर आणि रात्री साडे अकराच्या आसपासची वेळ. आरपीआय आठवले गटाचे अहिल्यानगर दक्षिणचे जिल्हाध्यक्ष Sunil Salve यांच्यासह त्यांच्या कुटुंबियांवरती जीवघेणा हल्ला करण्यात आला होता. साळवे कुटुंबांवरती लाठ्या, दगड आणि लोखंडी गजानं हल्ला चढवला होता, जो सुनील साळवेंवरती जीवे मारण्याच्या उद्देशानंच केल्याचं समोर आलं होतं. या हल्ल्यामध्ये यशदीप साळवे हा गंभीररित्या जखमी झाला होता, तर महिलांना सुद्धा अत्यंत निर्दयीपणे मारहाण करण्यात आली होती. या घटनेप्रकरणी सुनील साळवेंचा पुतण्या म्हणजेच अभिजित साळवे यांनी जामखेड पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली होती. यावेळी बारा आरोपींसह दोन अनोळखी अशा चौदा जणांवरती गुन्हा नोंदवण्यात आला होता. या प्रकरणी आतापर्यंत नऊ आरोपींना अटक करण्यात आली आहे. या घटनेच्या निषेधार्थ आरपीआयनं आंदोलनं केली होती. अनेक संघटनांनी देखील या प्रकरणी न्यायाची मागणी केली होती आणि मुख्य सूत्रधाराला अटक व्हावी अशी देखील मागणी केली होती. परंतु बरेच दिवस झाले आरोपींच्या चौकशीमध्येही मुख्य सूत्रधाराचं नाव काही समोर येत नव्हतं. परंतु आता या हल्ल्या प्रकरणात त्याची महत्त्वाची अपडेट म्हणजे या हल्ल्याचा मुख्य सूत्रधार म्हणजेच मास्टरमाइंड गुंड Nilesh Ghaiwal आणि ऋषी गायकवाड असल्याचं समोर आलंय. पोलिसांना या प्रकरणी अटक केलेल्या आरोपीच्या चौकशी दरम्यान मोठा पुरावा हाती लागल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे या प्रकरणातही गुंड Nilesh Ghaiwal आणि ऋषी गायकवाडला सह आरोपी करण्यात आले. त्यामुळे आधीच मोक्का कारवाई सुरू असल्यानं याही प्रकरणात घायवळचं नाव समोर आल्यानं त्याच्या अडचणी आता वाढण्याची शक्यता आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या गोळीबार प्रकरणामुळे Nilesh Ghaiwal किंवा घायवळ गँग पुणे पोलिसांच्या रडारवरती आली, त्याच्यावरती मोक्का लागला, ते गोळीबार प्रकरण ज्याच्यामुळे घडलं त्या फरार आरोपी जयेश वाघ याला पुणे पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. गुन्हे शाखेच्या खंडणी विरोधात पथकानं ठाणे जिल्ह्यातील टिटवाळा परिसरातून त्याला अटक केली आहे. अठरा सप्टेंबर रोजी सायंकाळी कोथरूड परिसरामध्ये प्रकाश धुमाळ या व्यक्तीला मारहाण करण्यात आली होती. या व्यक्तीला गाडीला रस्ता न दिल्यामुळे घायवळ टोळीतील सदस्यांनी वा-, प्रथम वाद घातला होता. हा वाद इतका टोकाला गेला की टोळक्यानं धुमाळवरती जवळून गोळीबार केला होता. या हल्ल्यात धुमाळ गंभीररित्या जखमी झाला होता. या प्रकरणी कोथरूड पोलीस ठाण्यामध्ये मुसा शेख, रोहित आखाड, गणेश राऊत, मयूर कुंभाडे आणि जयेश वाघ या पाच जणांवरती खुनाचा प्रयत्न, खंडणी, दहशत निर्माण करणं अशी गंभीर कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत मुसा शेख, रोहित आखाड या सगळ्यांना या चौघांना आरोपींना अटक केली होती. मात्र जयेश वाघ आज फरार होता. मात्र जयेश वाघ हा फरार होता. मात्र आता त्याच्याही मुसक्या आवळल्यानं